राजाराम रंगलाल सारडा प्राथमिक कन्या शाळेचा वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ मोठ्या उत्साही वातावरणात संपन्न झाला. वुमेन्स एज्युकेशन सोसायटी संचलित राजाराम रंगलाल सारडा प्राथमिक कन्या शाळेचा वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे उपमहापौर विजय घाटगे यांच्या शुभ हस्ते विद्यार्थिनींना बक्षीस देण्यात आलं. यावेळी शाळेच्या मुख्याध्यापिका सौंदडे मॅडम, संस्थेच्या अध्यक्ष मेधाताई भागवत, कार्यवाह उषाताई कुलकर्णी आदी मान्यवर व पालकवर्ग, शिक्षक वर्ग, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अनेकांचे मदतीचे हात असतात. प्राथमिक शाळा ही पहिली ते चौथी असून त्यांचा पट एकूण पट पाचशे सहासष्ट आहे. सर्व मुलींना आम्ही स्पर्धेमध्ये भाग घेण्यास प्रवृत्त करतो आणि त्यातून हे नंबर काढले जातात. अन अनेक देणगीदार आहेत, त्यांचे बक्षिसं आहेत, शिवाय शाळेचीही बक्षिसं असतात. या शाळेला जवळजवळ पन्नास वर्ष पूर्ण होऊन ती आत्ता एकावन्न बावन्न वर्षामध्ये ती पदार्पण करत आहे.